Hello friends, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं आणखी एकदा स्वागत करते. तर आज आपण बॅक नेक म्हणजे आपला जो ब्लाऊजचा पाठीमागचा भाग असतो तर त्याला टक्स कसा पाडायचा आणि कमरपट्टी कशी लावायची आणि ती कमरपट्टी का लावायची हेही पाहणार आहोत. तर इथं मी अस्तरला आपला जो ब्लाऊज पीस आहे तो जॉईंट करून घेतलेला आहे बघा. तर याचा सुंदर असा व्हिडिओ म्हणजे पटकन आपण अस्तर कसं जोडू शकतो आपल्या पीसवरती, याचा सुंदर असा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकही देऊन ठेवते, म्हणजे तुम्हाला तिथे जाऊन बघता येईल. तर इथं मी पाठीमागचा बॅक पार्ट आहे जो आपला अस्तर जॉईंट करून तयार आहे, तर तो मी घेतलेला आहे बघा. एकदम थोडासा डीप नेक आहे आणि आपल्याला आता टक्स पाडायचे. तर आपली परफेक्ट जी पद्धत असायला पाहिजे टक्स पाडायची, तर ती कशी पाडायची, किती टक्स पाडायचा, किती उंचीचा पाडायचा, किती रुंदीचा पाडायचा, हे सर्व पॉईंट मी आज क्लिअर करणार आहे बघा. तर बॅक पार्ट आपण घेतलेला आहे, अशी मधोमध घडी आपल्याला घालायची आहे. आणि मार्किंग जर तुम्ही टेपनी करत असाल तर उत्तम, जर टेपनी करायचा कंटाळा येत असेल किंवा प्रत्येक वेळेस टेप हातात घ्यावा लागत असेल तर एक सोपी अशी ट्रिक मी तुम्हाला आज सांगणार आहे की फक्त हाताच्या मापावरून आपल्याला टक्सचे माप घेता येते बघा. तर बघा मी असं हाताच्या पद्धतीनं आपल्याला हाताचा जो आपला पंजा आहे तो घडीच्या बाजूला ठेवायचा आहे आणि आपली जी करंगळी येते म्हणजे शेवटचं पाचवं बोट येतं तिथून पाव इंच अंतरावर आपल्याला टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. ही एकदम परफेक्ट असा टक्स येतो बघा. मी कित्येकदा तुम्ही व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलं असेल, मी अशाच पद्धतीने टक्सचं मार्किंग करून घेते. तर इथं आपल्याला छोटे कट देऊन घ्यायचे आणि तिथून आपला टक्स उभा येणार आहे बघा. तर टक्स किती मापाचा घ्यायचा याचंही एक सिम्पल मी तुम्हाला मेजरमेंट सांगते. टेप हातात न घेता आपण हे मेजरमेंट करू शकतो. जर आपला सिम्पल असा गळा असेल म्हणजे जास्त हेवी पण नाही आणि जास्त वरती पण नाही, तर किती टक्स टाकायचा, जास्त मोठा पण नाही आला पाहिजे आणि जास्त लहानही नाही. तर किती उंचीचा घ्यायचा बघा. तर 4 आपली जी बोटं असतात तर तेवढाच आपल्याला टक्स करायचा आहे. तर या गळ्याची उंची होती 9 आणि मी त्यासाठी फक्त 4 बोटाचा टक्स घेतलेला आहे बघा. एकदम सिम्पल. जर तुम्हाला टक्स उंची टाकायची जर गरज पडत नसेल, तुमचे दोन्ही टक्स समान येत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण दोन्ही टक्स हे खालवर होत असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही मार्किंग करून घेऊ शकता बघा. तर जर आपला गळा जर जास्त हेवी असेल तर फक्त आपण 2 ते 1.5 इंचाचा इतकाच टक्स टाकायचा असतो. आणि आपला जर गळा जास्त उंच असेल म्हणजे 3 ते 4 इतकाच गळा असेल तर आपला टक्स हा लांब येतो बघा. म्हणजे त्यामध्ये आपल्याला 4 ते 4 इंच इतका आपण टक्स घेऊ शकतो. जास्त मोठाही टक्स घ्यायचा नाही आहे. जर आपला डीप नेक वगैरे असेल तर तो टक्स बरोबर दिसत नाही बघा. तर इथं तुम्ही बघू शकता आपल्याला टक्स कसा पडायचा आहे. तर जी आपली लाईन आहे कमरची, तर त्यावर आपलं परफेक्ट असं आपण वरचं पण कापड घडी करून व्यवस्थित ठेवायचं आहे बघा, तिरकं ठेवायचं नाही आहे. आणि आपला आता टक्स देण्यासाठी आपल्याला तिरकं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पाव इंच इतका आपल्याला टक्स घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही आहे. तर बघा पाव इंच इतका टक्स आपल्याला घ्यायचा आहे आणि उंचीचं मार्किंग तर आपण केलेलंच आहे. आणि तो टक्स एकदम तिरका आला पाहिजे बघा. आपला जो वरचा पॉईंट आपण मार्किंग करून घेतलेला आहे तिथून एकदम झिरो झाला पाहिजे टक्स आपला, एकदम तिथून बाहेरच पडला पाहिजे. बघू शकता तुम्ही मी मार्किंग केलेलं, तर तसाच आपला एकदम तिरका एका सरळ रेषेत टक्स आला पाहिजे, कुठेही फुगीर नाही की काही नाही. आणि आतलं जे अस्तरचं कापड आहे ते न चुकता आपल्याला अस्तरबरोबर व्यवस्थित घडी बसली आहे का हे पण चेक करायचं आहे. आणि टक्स झाल्यानंतर शेवटी आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे 2-3दा टीप घालून बघा. आणि मी दोरा तुम्ही बघू शकता मी किती दोरा शिल्लक हा सोडलेला आहे. एकदम लागून आपल्याला दोरा कट करायचा नाही आहे बघा, थोडा 1 इंचभर आपल्याला बाहेर सोडायचा आहे दोरा. तर त्यामुळे काय होतं आपला टक्स उसवत नाही, लॉकच होऊन जातो. तर तुम्ही इथं बघू शकता आपला किती व्यवस्थित असा टक आलेला आहे, कुठेही फुगीर दिसत नाही. जरी तिरका टक मारलेला आहे तरी पण कापड कुठं गोळा झालेला नाही की फुगा झालेला नाही आहे बघा कापडावरती. तर तुम्ही पाहू शकता मी इथं तुम्हाला एक डेमो करून दाखवते की आपला जो टक आहे तो एक एकदा फुगल्यासारखा होतो, तर तो का होतो तर ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी छोटासा कपडाचा तुकडा घेतलेला आहे बघा आणि त्यावरती मी टक करून तुम्हाला दाखवणार आहे की आपला कुठे चुकतो टक करताना. तर इथं बघा मी छोटासा टक करून घेते. आता मी टकचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आपल्याला तिरका टक यायचा आहे. तर पाव इंच अंतरावर मी टक घेत आहे बघा. आणि टक काढताना आपण अनेकदा असं करतो की बघा गोल पद्धतीनं मशीन आपण बाहेर काढतो, तर राऊंड पद्धतीनं ती बाहेर काढली जाते. तर त्याचा टक कसा होतो ते तुम्हाला दाखवते मी बघा. अशा पद्धतीनं फुगीर भाग होतो किंवा आतल्या बाजूला टक जातो, तर ते पाठीमागच्या बाजूला अजिबात व्यवस्थित दिसत नाही बघा. आणि आपण जेव्हा ब्लाऊजला डिझाईन करत असो, लेस लावत असो, तर त्यावेळेस तिथं आपल्याला डिझाईन करतानाही अडचण येते, भाग तो फुगल्यासारखा होतो किंवा वाकडा तिकडा होतो बघा. तर आपल्याला नेमकं कसं करायचं आहे तर मी तुम्हाला आता पट्टीनं मार्किंग करून दाखवते. आपला टक हा एकदम 0 पॉईंटमधून बाहेर आला पाहिजे बघा अशा पद्धतीनं. जर तुम्ही पहिल्यांदाच शिवण ट्राय करत असाल तर अशा पद्धतीनं तुम्ही पट्टीनं पहिल्यांदा मार्किंगच करून घ्यायचं आहे आणि त्यावरूनच आपला टक आला पाहिजे. तर इथं तुम्ही बघू शकता आपली शिलाई आलेली आहे आतल्या बाजूला आणि आपला टकचा आकार जसा परफेक्ट यायला पाहिजे तसा आलेला नाही आहे. तर म्हणूनच अशा पद्धतीनं आपल्याला टक घ्यायचा आहे. एकदम 0 पॉईंटमधून आपल्याला आपला टक बाहेर काढायचा आहे बघा. तिरक्यामध्ये एकदम तिरकी सरळ रेषेमध्ये आपला टक आला पाहिजे, म्हणजे आपला जो टक आहे तो एकदम परफेक्ट होईल.
कमरेचा भाग फुगल्यासारखा होणार नाही, एकदम परफेक्ट फिनिशिंग येईल बघा. तुम्ही बघू शकता माझा टक एकदम किती व्यवस्थित आलेला आहे. तर अशाच पद्धतीनं आता आपण दुसराही टक देऊन घेऊयात. सगळे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. जी खालची कमरेची बाजू आहे ती एकावर एक व्यवस्थित अशी आली पाहिजे आणि आतलं जे कापड असतं ते सुद्धा आपण बोटाने व्यवस्थित आहे का, जे आपलं फॅब्रिक असतं मेन फॅब्रिक ते आहे का व्यवस्थित करून घ्यायचं आहे, नसेल तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला ते व्यवस्थित होत नसेल वारंवार करूनही तर तुम्ही गळ्याच्या खालील बाजूला एक टीप मोठी टाकून घेऊ शकता, कच्ची अशी टीप, आणि ती नंतर आपण उचलून काढू शकतो बघा. तर इथं पण मी टकचं मार्किंग करून घेत आहे बघा. आपल्यांना जर आपण पहिल्यांदाच शिवत असू तर आपण असं मार्किंग करून घ्यायला चुकायचं नाही आहे आणि मार्किंग करूनच आपल्याला टक घ्यायचं आहे बघा. म्हणजे एकदम व्यवस्थित असं फिनिशिंग येईल आणि न चुकता लॉक करून टाकायचं आहे आणि दोरा थोडा लांबून कट करायचा आहे बघा अशा पद्धतीनं. तर आपले दोन्ही टक झालेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम सरळ रेषेत आपले टक आलेले आहेत, तिरके जास्त तिरके नाहीत किंवा पसरट नाहीत. नाहीतर एक एकदा कसं होतं आपला एक टक उभा येतो, एक टक तिरका येतो असं होतं. तर त्यासाठी ह्या 2-3 टीप एकदम महत्त्वाच्या आहेत बघा. आणि एका आकारावर आणि मध्यभागापासून समान अंतरावर आपले टक हे आले पाहिजेत. तर बघा किती सुंदर पद्धतीनं आपले टक आलेले आहेत, तिरके नाहीत, एका बाजूला नाहीत, एकदम सरळ रेषेत. तर आता आपल्याला जोडायची आहे कमरपट्टी. तर कमरपट्टीसाठी मी इथं नेहमीप्रमाणे घेत आहे अस्तरची पट्टी जी मी कट करून घेतलेली आहे बघा. तर मी इथं आणखी दाखवत आहे की आपला गळ्यापासून केवढा टक आला पाहिजे बघा. गळ्याच्या एकदम दोन्ही बाजूला दोन टक आले तर ते अजिबात बरोबर दिसत नाही बघा. म्हणजे गळ्याची जेवढी उंची आहे तर तिथंपर्यंत नेऊन आपण टक लावतो, तर तिथंपर्यंत आपल्याला टक नेऊन लावायची नाही आहेत बघा. जर एकदम कॉमन नॉर्मल गळा असेल म्हणजे 9 इंच 8.5 इंच तर आपल्याला एकदम थोडासा 3.5 ते 4 इतकाच टक घ्यायचा आहे, जास्त टक घ्यायचा नाही आहे. आणि गळा मोठा असेल तर आपण 2 इंच इतकाच टक घ्यायचा आहे. तर आता इथं बघा मी कमरपट्टी घेतलेली आहे, अस्तरची कमरपट्टी, आणि त्याच्या एका बाजूला काठ आहेत, तुम्ही बघू शकता. तर काठाची कमरपट्टी घेतल्यामुळे काय फायदे होतात तर ते मी तुम्हाला सांगते. फिनिशिंग करताना खूपच सोपे पडते आणि एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपली एक टीक वाचून जाते बघा. म्हणजे आपण जी साधी जर पट्टी घेतलीत, इथं मी तुम्हाला दाखवत आहे, तर त्याची दुमड घालण्यासाठी आपली एक टीप एक्स्ट्रा होते, वेळही जादाचा जातो.
बघा अशा पद्धतीने आपल्याला टीप घालून घ्यावी लागते पहिल्यांदा पट्टी तयार करण्यासाठी, तर ती टीप आपली वाचून जाते. तर त्यासाठी घ्यायची आहे आपण काठाची जी पट्टी आहे ती अस्तरची आपण काढून घ्यायची आहे पहिल्यांदाच ब्लाऊज जेव्हा आपण कट करत असू तेव्हा. तर अशा पद्धतीनं जर आपली साधी पट्टी घेतली तर ती फोल्ड करतानाही खूप अडचण येते बघा. फोल्ड केल्यानंतर ती फिनिशिंगला व्यवस्थित बसत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा की आपण एकदा साधी पट्टी लावून बघायची आणि एकदा अस्तरची पट्टी लावून बघा, त्या दोन्हीमध्ये फरक तुम्हाला नक्की जाणवेल. तर अस्तरची जेव्हा पट्टी लावतो तर आपोआपच ती फिनिशिंगला छान बसते बघा, कारण जे आपलं काठ असतं अस्तरचं ते थोडंसं अस्तरपेक्षा थोडंसं टाईटमध्ये असतं बघा, तर त्यामुळे कमरपट्टी ही खूपच सुंदर फिनिशिंगसह बसून जाते. तर आता 1 ते 1.25 इंच इतकी मी रुंदीला पट्टी घेतलेली आहे आणि स्टँडर्ड टीपप्रमाणे आपलं जे मार्किंग पाव इंचाचं जे मार्किंग आहे तर त्याप्रमाणे आपण टीप घालून घ्यायची आहे. एकदम व्यवस्थित आपल्याला टीप घालून घ्यायची आहे बघा. जिथं आपलं टक आहे तर तिथून ही एकदम व्यवस्थित टक शिलाईमध्ये घ्यायचं आहे आणि मगच आपली टीप ही देऊन घ्यायची आहे बघा. कोणतंही शिवण करताना आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे तर जी आपली पहिली टीप असते तर ती एकदम आपण परफेक्ट अशी घ्यायची आहे बघा. म्हणजे कमी जास्त कापड टिपेमध्ये धरायचं नाही आहे, तर आपलं पुढचं शिवण हे व्यवस्थित होतं. तर आता आपली पहिली टीप झालेली आहे, आता आपण करणार आहोत दुसरी टीप. तर त्यासाठी आपल्याला कापड दुमडून घ्यावं लागणार आहे. तर आपण कमरपट्टी कशासाठी लावतो तर इथं बघा मी सांगत आहे की जेव्हा आपण जी कमरपट्टी आहे ती दुमडून वरती घातली की हे जे आपले टक्सचे पॉईंट आहेत ते आपोआपच झाकले जातात आणि ते सिक्युअर होऊन जातात बघा. म्हणजे पुन्हा उसवा उसवी किंवा बाहेर ब्लाऊज घातल्यानंतर टोचतं तर तेही होत नाही. टक्स आपले पाठीला टोचतात. जर कापड जाड असेल आणि तुम्हाला माहिती असेल की आपण जर काठपदरचा ब्लाऊज शिवत असू तर कमरेला आपलं काठ असतं, तर त्या काठाचे टक्स आपल्याला खूप टोचतात बघा पाठीला. तर ते फिनिशिंग सगळं येण्यासाठी आपल्याला कमरपट्टी लावावी लागते. आणि इतरही वेळेस आपण डेली यूजसाठी जर ब्लाऊज वापरत असू किंवा सिंपल साड्यांचे तर त्यांनाही आपण कमरपट्टी लावायची आहे. त्यामुळे खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं बघा आणि टक्स आपले झाकून जातात. तर बघा दाब टीप मी देऊन घेतलेली आहे एकदम व्यवस्थित. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त पट्टी दुमडायची आहे आणि आतल्या बाजूला एक टीप देऊन घ्यायची आहे बघा. तुम्ही बघू शकता आपला एकदम तिरक्या आकारामध्ये अशी पट्टी थोडीशी नकळत आलेली आहे. तर जे काठ असतं तर ते फिनिशिंगनुसार एकदम व्यवस्थित परफेक्ट आपल्या ब्लाऊजला बसून जातं बघा. तर तुम्ही बघू शकता एकदम गोलाकार थोडासा आकार आपल्या पाठीला येत असतो टक्स दिल्यानंतर. तर तो आकार कशामुळे ॲडजस्ट होतो तर जे आपल्या ब्लाऊज अस्तरच्या काठाचं कापड असतं तर त्यामुळे तो ॲडजस्ट होऊन जाते बघा पट्टी. त्यासाठी तर आपण काठाची पट्टी लावायची आहे कमरपट्टीसाठी.
बघू शकता तुम्ही एकदम आपलं जे काठ आहे ते थोडंसं पसरट असतं बघा, तर त्यामुळे ते एकदम व्यवस्थित ॲडजस्ट होऊन जातं. मी कित्येकदा तरी साध्या म्हणजे जर मला जर काठ मिळालं नाही अस्तरचं, ब्लाऊजमध्ये सगळं कटिंग होऊन गेलं आणि जर काठ कमरेच्या पट्टीला काठ नाही मिळालं तर मी एक एकदा साधी पट्टीही वापरते, पण तेव्हा थोडं फिनिशिंगला मला दमवतं आणि थोडीशी चून पडते बघा कमरपट्टीला, बाहेरच्या बाजूला आपल्याला कापडावरती दिसून येते. तर त्यासाठी मी काठाचंच पट्टी वापरते कमरपट्टीसाठी. तर इथं टीप मारताना आपल्याला कसं करायचं आहे ते मी दाखवलेलं आहे. एकदम व्यवस्थित परफेक्ट आपण दाब टीप घेतलेली आहे. तर आता आपल्याला काठ आत दुमडून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि हळूहळू टीप मारत जायची आहे. तर पहिल्या टक्सपर्यंत आपल्याला टीप मारायची आहे, त्यानंतर पुढच्या टकपर्यंत आपल्याला पट्टी हातात धरून घ्यायची आहे बघा व्यवस्थित, आणि मगच आपल्याला टीप घ्यायची आहे. आणि दुसऱ्या टकपर्यंत टीप आल्यानंतर आपल्याला शेवटपर्यंत टीप घ्यायची आहे बघा. तर अशा 3 पोर्शनमध्ये आपल्याला टीप घ्यायची आहे. एकदम सरळ टीप मारत जायचं नाही आहे, कारण आपलं बाहेरचं जे ब्लाऊजचं कापड असतं तर ते गोळ्या होण्याची शक्यता असते बघा. तर 3 पॉईंटला आपल्याला थांबत थांबत टीप मारत यायची आहे एकदम व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता इथं आपली टीप मारून झालेली आहे आणि फिनिशिंग ही तुम्ही बघू शकता एकदम नकळत राऊंड असा आकार थोडा आलेला आहे बघा टक्समुळं, कारण आपले टक्स खालच्या बाजूला जास्त पकडलेत आपण आणि वरच्या बाजूला निमुळता भाग आहे त्यासाठी तर थोडासा राऊंड असा शेप आलेला आहे. तर त्यामुळे आपली काठाची ही जी पट्टी आहे तर ती एकदम परफेक्ट फिनिशिंगसह बसून जाते बघा ब्लाऊजला. तर मी सगळे पॉईंट आज क्लिअर केलेले आहेत की आपण कमरपट्टी लावावी का, नाही लावली तर काय होतं आणि लावली तर काय होतं, हे सगळे मी तुम्हाला पॉईंट सांगितलेले आहेत. तर आपले जे ब्लाऊज आहेत ते मजबूत होण्यासाठी बघू शकता तुम्ही एकदम मजबूत असं होतं आणि आपलं फिनिशिंग हे सुंदर येतं. सगळे आपले ज्या टिपा आहेत त्या झाकून जातात, टक्स ही मजबूत होता बघा, कधीही उसवत नाहीत आणि फिनिशिंग सुंदर येतं. आणि घातल्यानंतर आपला जो कम्फर्ट असतो तर तोही आपल्याला खूपच महत्त्वाचा आहे बघा, कम्फर्ट एकदम महत्त्वाचा आहे. तर त्यासाठी आपण कमरपट्टी ही लावायची असते. खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं ब्लाऊजला, तुम्ही पाहू शकता. आणि ब्लाऊज घातल्यानंतरही खूपच छान असं वाटतं. तर त्यासाठी आपण कमरपट्टी ही लावलीच पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जी आपली कमरपट्टी आहे तर त्याबद्दलचे सगळे डाऊट्स आणि ज्या शंका आहेत त्या सगळ्या मी क्लिअर केलेले आहेत. एकदम परफेक्ट कमरपट्टी कशी लावायची, टक्स हे कसे आपले परफेक्ट आले पाहिजेत, तर हेही मी तुम्हाला आणि त्याच्या एकदम सोप्या सोप्या अशा ट्रिकही तुम्हाला सांगितलेल्या आहेत.
आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक पॉईंट मी घेतलेला आहे. म्हणजे कटोरी परफेक्ट पद्धतीनं कशी लावायची, एकदम परफेक्ट पद्धतीनं आपण क्रॉसपट्टी कशी स्टिच करू शकतो, तर हे सगळे मी व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढेही आपण अशाच सुंदर सुंदर व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत thank you. इथं तुम्हाला मी जवळून एकदम फिनिशिंग दाखवत आहे बघा ब्लाऊजचं. म्हणजे आपली कमरपट्टी जोडल्यानंतर एकदम सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे आपल्या ब्लाऊजला. तर तेही मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम सोपी अशी ही पद्धत आहे बघा कमरपट्टी लावण्याची. चला तर मग भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.